गणेश विसर्जनासाठी निघालेल्या महिलेचा आणि तिच्या मुलीचा विनयभंग करून याचा जाब विचारल्याने पीडितेसह कुटुंबावर चाकूने हल्ला केला. यामध्ये तिघे जखमी झाले आहेत. सांगली शहरातील बापटबाल शाळेसमोर भरवस्तीत हा प्रकार घडला. या प्रकरणी पीडितेने दोघांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडित महिला, तिचे पती, मामा, मामेभाऊ, मुलगी, जावई यांच्यासह मंगळवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास हातगाड्यावर गणपती ठेवून कृष्णा नदीकडे पायी चालत विसर्जनासाठी निघाले होते. ते सांगली येथील बापटबाल शाळेसमोर आले असता पीडित महिला आणि त्यांची मुलगी गाड्याच्या पाठीमागून चालत निघाल्या होत्या. यावेळी वीस ते पंचवीस आणि अंदाजे अठरा वयोगटातील अज्ञात दोघे तरुण दुचाकीवरून आले. त्यांनी दोघींच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत विनयभंग करून त्यांच्या पाठीत मारले. यावेळी पीडितांनी आरडाओरडा केला असता पीडितेने पती पीडितेच्या पतीने त्या दोघा अज्ञातांना जाब विचारला असता पांढरा शर्ट घातलेल्या इसमाने त्याच्या जवळील चाकूसारखे धारदार हत्याराने पीडितेच्या पतीच्या पाठीवर, मानेवर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यावेळी पीडिता पतीला वाचवण्यासाठी मध्ये गेली असता पांढऱ्या रंगाचे शर्ट घातलेल्या संशयित आरोपींनी त्याच्याकडील चाकूने फिर्यादीच्या दोन्ही हाताच्या बोटांवर वार करून त्यांना देखील जखमी केले. हे पाहून पीडितेचा मामा आणि मामाचा मुलगा असे पांढऱ्या रंगाचे शर्ट घातलेल्या संशयित आरोपीस अडवण्यासाठी मध्ये आले असता संशयित आरोपीने मामाच्या उजव्या हातावर आणि मामाच्या मुलाच्या डाव्या बरगडीजवळ चाकूने वार करून त्यांना देखील गंभीर जखमी करून सर्वांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे आणि दोघांनी दुचाकी घेऊन घटनास्थळाहून पलायन केले. या प्रकरणी पीडितेने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला असून घटनास्थळी पंचनामा केला. तर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला यम यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सांगली शहर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत दोघांनाही अटक केली आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.